नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज हरभरा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे बीड. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एक्केचाळीस क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार दोनशे बत्तीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार दोनशे पाच रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगोली. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे चौऱ्याहत्तर क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे चार हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे सत्तर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार एकशे साठ रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे चाकूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झाली आहे एकोणपन्नास क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार एकशे बावन्न रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे दोन रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार दोनशे बावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे औरादा शहाजानी. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे चारशे सात क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार दोनशे बासष्ट रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे अठ्याहत्तर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार तीनशे वीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मुरुम. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे सहाशे एक्क्याण्णव क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार सातशे सव्वीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार सातशे सव्वीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंदखेड राजा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे तीनशे पन्नास क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे पाच हजार दोनशे चौदा क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे चार हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार सहाशे वीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार पाचशे वीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अमरावती. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे बारा हजार सहाशे एकोणचाळीस क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार चारशे एकोणचाळीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार दोनशे एकोणावीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मुंबई. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एक हजार आठ क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे आठ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे परतूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एकसष्ट क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे अठरा रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार दोनशे साठ रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झाली आहे चाळीस क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मेहकर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झाली आहे आठशे साठ क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार दोनशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झाली एकशे चौवेचाळीस क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे नांदगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे सत्तेचाळीस क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे चार हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार दोनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल.
त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झाली आहे पाच हजार तीनशे साठ क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे साठ रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.